CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महायुती सरकारला महाराष्ट्राच्या जनतेने प्रचंड बहुमताने विजयी केले. त्यामध्ये भाजपचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांनी अतिशय मेहनत घेऊन जनतेला विश्वासात घेऊन आपल्या योजना पटवून दिल्या. लाडकी बहीण योजना असेल, अपंगांसाठी, शेतकऱ्यांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, मुलांसाठी अशा खूप योजना राबवल्या. त्यामुळे जनतेने प्रचंड मताने महायुतीला निवडून दिले. भारतीय जनता पार्टी एक नंबरला महाराष्ट्रामध्ये आली. यामुळे सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गणपतीला साकडे घातले की भाजपचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत. म्हणून गणपतीला साकडे घालताना भाजपा कार्यकर्ते, भाजपा भटक्या विमुक्त आघाडीचे कोकण विभागीय उपाध्यक्ष डॉक्टर दिगंबर गीते आरती करताना उपस्थित कोकण विभागीय अध्यक्ष सतीश गिरी, सरचिटणीस योगेश परदेशी, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष बबन बारगजे तसेच भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस बिपिन दादा, महाड शहर निलेश तलवतकर व तमाम कार्यकर्ते महाड रायगड.